ओम साईराम. मी प्रियंका. आजपासून आपण dadasaheb khaparde यांची शिर्डी rijnishi या पुस्तकाचे वाचन करीत आहोत. मी माझी ही छोटीशी साई सेवा माझे परम सद्गुरू श्री साईबाबा व तितकेच आदरणीय आणि सन्माननीय सर्व आपण साई भक्त यांच्या चरणी अर्पित करीत आहे. ओम साईराम. आता rijnishi हा असा लेखन प्रकार आहे की जर ते लेखन प्रामाणिकपणे लिहिलेले असेल तर तो इतिहासाचा साक्षीभूत दस्तऐवज ठरतो. dadasaheb khaparde यांची rijnishi हा असाच एक. त्यांचा प्रामाणिकपणा वादातीत असल्यामुळे त्यांच्या काळातील साक्षीभूत दस्तऐवज आहे. दादासाहेबांचा प्रामाणिकपणा वादातीत होता असे म्हणण्याचे कारण हे की त्यांच्या जीवन चरित्राकडे एकंदरीत पाहिले असता त्यांच्या ठिकाणी सद्गुणांचे, त्यांच्या निखळ स्वभावाचे आपल्याला दर्शन घडते. त्यांचे व्यक्तिमत्व इतके संपन्न होते की ते विख्यात वकील होतेच, पण तेवढे समंजस, उदार मतवादी देखील होते. ते राजकारण धुरंधर तर होतेच, तेवढेच खिलाडू वृत्तीचे होते. ते श्रीमंत तर होतेच, पण तेवढेच दातृत्व भावी देखील होते. विद्वानही होते आणि विनयशीलही होते. ते वादविवादपटू तर होतेच, तेवढेच मनाने ते तितकेच शांत होते. म्हणूनच त्यांच्या एकूण रोजनिशीतील, त्यांच्या शिर्डीतील वास्तव्याच्या रोजनिशीला साई भक्तांच्या दृष्टीने अनन्यसाधारण महत्त्व आहे. शिर्डीतील वास्तव्यातील प्रत्येक दिवसाचा दिनक्रम दादासाहेबांनी छोट्या छोट्या वाक्यात एखादी कथा सांगावी तसा असा काही तपशीलवारपणे म्हणजे अगदी बेमालूमपणे वर्णन केलेलं आहे की तो सर्व दिन दिनक्रम जणू काही आज आपल्या समोरच घडत आहे असा आपल्याला भास होतो. दादासाहेब साईबाबा देहावतारात असताना एकूण पाच वेळा शिर्डीत आले. याविषयीची अधिक माहिती आणि dadasaheb khaparde व त्यांची पत्नी लक्ष्मीबाई खापर्डे यांची संक्षिप्त जीवनचरित जीवनचरित्रे यांचा परिशिष्टात समावेश करण्यात आलेला आहे. आता दादासाहेबांच्या शिर्डी वास्तव्यातील रोजनिशीमधून सर्वसाधारणपणे तिथे नियमित घडणाऱ्या घटना, ठळक घटना, साईबाबांचा नित्यक्रम कसा होता, साईबाबा भक्त भाविकांना बोध कसा करायचे, ते औषधोपचार कसा करीत असत, भक्त भाविकांवर आलेल्या बिकट प्रसंगातून आपल्या भक्तांची बाबा सोडवणूक कशा पद्धतीने करीत असत, प्रत्येक विचार व कृती करण्यापूर्वी केलेल्या पुण्याची व पापाची फळे त्याच्या त्याच्या कर्मानुसार पुढील जीवनात भोगावी लागतात, हा उपदेश भक्त भाविकांनी ध्यानात घ्यावा म्हणून पूर्वजन्माच्या व पुनर्जन्माच्या गोष्टी ते कशा सांगत. आता समजा एखादी गोष्ट मध्ये सोडून देऊन किंवा विस्कळीतपणे सांगून किंवा त्यात गूढता ठेवून ऐकणाऱ्यास त्यावर विचार करण्यास प्रवृत्त करून श्रोत्याची व ग्रंथ वाचनास प्रेरणा देऊन वाचकाची बुद्धी कशी विकसित करीत असत, एक दुसऱ्याला मदत कसे करायला लावीत, भक्त भाविकांची काळजी कशी वाहत असत यांची माहिती आपल्या इथे मिळते. म्हणूनच दादासाहेबांच्या शिर्डी वास्तव्यातील रोजनिशीला साक्षीभूत दस्तऐवज म्हणणे अगदीच अनुरूप आहे. याचा प्रत्यय देणारे उदाहरण म्हणून दिनांक एकोणीस एक एकोणीसशे बाराचे घेता येईल. त्या दिवशी शिवसाई भक्त मेघाच्या मृत्यूच्या वेळी साईबाबांनी केलेला विलाप व त्या प्रसंगी त्यांची मनस्थिती या हकीकतीचं केलेलं वर्णय वर्णन अगदी हृदय आपलं मन हेलावणार आहे. मुळात इंग्रजी भाषेत असलेली ही rijnishi मराठी वाचकांच्या मागणीनुसार साई संस्थांनी मराठी भाषेत प्रकाशित केलेली आहे. संस्थांच्या इतर प्रकाशनाप्रमाणेच या प्रकाशनालाही भक्त भाविकांचा उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे. ओम श्री साईनाथाय नमः. आता आपण त्यांच्या रोजनिशीस वाचण्यासाठी प्रारंभ करत आहे. शिर्डीतील एक आठवड्याचा दिवस, एक आठवड्याचा सॉरी निवास. दिनांक पाच बारा एकोणीसशे दहा आम्ही शिर्डीला दुपारी चारच्या सुमारास पोहोचलो. तिथे आम्ही एका वाड्यात उतरलो. हा वाडा राव बहादूर साठे यांनी भक्तांच्या सोयीसाठी बांधला असल्याचे कळले. तिथे माधवराव देशपांडे यांनी आमचे उत्तम स्वागत केले आणि परोपकारी वृत्तीने आम्हाला शक्य तेवढी त्यांनी मदत केली. साठेवाड्यात त्यावेळी तात्यासाहेब नुलकर व त्यांचा परिवार, बापूसाहेब जोग व बाबासाहेब सहस्रबुद्धे इत्यादी व्यक्ती होत्या. आमच्या आगमनानंतर थोड्याच वेळात आम्ही साई महाराजांच्या दर्शनास गेलो.
ते तेव्हा मशिदीत होते. मशिदीत गेल्यावर आम्ही मनपूर्वक आणि विनम्रतेने त्यांना नमस्कार केला. त्यांच्याकरिता आम्ही आणलेली फळे मी व माझ्या मुलाने त्यांच्यासमोर ठेवली आणि त्यांच्या विनंतीनुसार काही पैसेही त्यांच्या पुढे ठेवले. त्यानंतर साईसाहेब म्हणाले की गेली दोन वर्ष झाली त्यांची तब्येत बरी नाही. ते सध्या केवळ सातूची भाकरी आणि थोडेसे पाणी एवढाच आहार घेत आहेत. असे सांगून त्यांनी आपला एक पाय पुढे केला आणि त्यावरील एक लहानसा व्रण आम्हाला दाखवत ते म्हणाले, येथे नारू झाला होता. नारूचा एक धागा ओढून काढण्याचा प्रयत्न केला, पण तो मध्येच तुटला आणि पुन्हा उद्भवला. आता मी माझ्या मूळ गावी गेल्याशिवाय मला बरे वाटणारच नाही असं मला वाटते, असे काहीसे तरी ते बोलले. मूळ गावी जायचा विचार मनात घोळत आहे, पण पाहू, जसे होईल तसे करू, असेही ते पुढे म्हणाले. आपल्या जीवापेक्षा आपल्या भक्तांची काळजी साई महाराज अधिक घेत असत. या संदर्भात ते म्हणाले, मला येथे जरा सुद्धा विश्रांती मिळत नाही. भक्त सारखे सतावतात, भंडावून सोडतात. त्याला काय करणार? आम्हाला दर्शन देऊन व वरील संभाषण आम्हाला दर्शन देऊन व वरील संभाषण संभाषण करून त्यांनी आम्हाला आम्हास निरोप घेण्यास सांगितले. त्यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही तेथून निघालो. सायंकाळी साई महाराज साठेवाड्यावरून पुढे गेले. त्यावेळी तेथे जाऊन त्यांना मनोभावे नमस्कार केला. माझ्याबरोबर तेव्हा माधवराव देशपांडे होते. आम्ही नमस्कार केल्यावर बाबा म्हणाले, जा वाड्यात जाऊन विश्रांती घ्या. त्यानुसार मी व माधवराव वाड्यात परतलो. तेथे आम्ही सर्वजण गप्पा मारीत बसलो. गप्पांचा विषय विविध चमत्कारासंबंधी होता. दुसरा दिवस, दिनांक सहा बारा एकोणीसशे दहा. मी सकाळी फिरावयास गेलो व फिरून आल्यावर स्नान केले. आंघोळीनंतर साई महाराज बाहेर निघत असताना आम्ही सर्वांनी त्यांचे दर्शन घेतले. त्यांच्या डोके डोक्यावर काशिदा काढलेली झरतारी छत्री धरलेली होती. त्यानंतर काही वेळाने आम्ही मशिदीत गेलो. तेथे साईबाबा काहीसे प्रक्षुब्ध असल्याचे दिसले. थोड्या वेळाने ते उठले आणि त्यांनी आम्हाला पुढ्यात जमा झालेले खाद्यपदार्थ तेथे उपस्थित सर्वांना प्रसाद म्हणून वाटले. उदी दिली आणि निरोप घेण्यास सांगितले. आम्ही त्यांच्या सांगण्याप्रमाणे केले. मध्यान्हीचे अडीच वाजून गेले होते, तरी दुपारचे भोजन वाढले गेले नव्हते.
पुढे ते झाल्यावर आम्ही वाड्यात गप्पा मारीत बसलो. सायंकाळी आम्ही साई महाराजांचे दर्शन घेतले. ते त्यावेळी नित्याप्रमाणे फिरावयास निघाले होते. रात्री आम्ही चावडीत गेलो. आज साई महाराज चावडीत झोपणार होते. त्यांना मिरवणुकीने मिरवणुकीने मशिदीतून चावडीत आणण्यात आले. त्यांच्या डोक्यावर जरतारी छत्री धरलेली होती. काही भक्त मंडळी त्यांची चांदीची मूठ असलेली काठी, चौऱ्या व पंखे घेऊन बरोबर होते. चावडीवर रोषणाई केलेली होती. राधाकृष्ण नावाची महिला प्रामुख्याने दिव्यांची आरास करण्यात गुंतलेली होती. तिला मी लांबूनच पाहिले. नंतर माझ्याबरोबर असलेले माधवराव देशपांडे मला म्हणाले, मी उद्या बाहेरगावी जाणार असून लगेच दुसऱ्या दिवशी परत येईन. बाहेरगावी जाण्यासाठी त्यांनी साई महाराजांची परवानगी मागितली व ती तशी त्यांना मिळाली. पुढचा दिवस दिनांक सात बारा एकोणीसशे दहा. सकाळी माझी प्रार्थना झाल्यावर सेवानिवृत्त मामलेदार बाळासाहेब भाटे वाड्यात आले. त्यांचे स्वागत करून आम्ही सर्व गप्पा मारीत बसलो. ते काही दिवस राहिले होते. त्यांच्या चेहऱ्यावरून ते शांत चित्त दिसत होते. साई महाराज बाहेर निघत असताना आम्ही त्यांचे दर्शन घेतले. दुपारी मी, बाळासाहेब सहस्रबुद्धे, माझा मुलगा बाबा, बापूसाहेब जोग आणि मुले असे आम्ही सर्व एकत्र मिळून मशिदीत गेलो व तेथे बसलो. साई महाराज प्रसन्न चित्त दिसत होते. बाबासाहेब सहस्रबुद्ध्यांना त्यांनी विचारले, आपण मुंबईहून आलात का? बाबासाहेबांनी फक्त होकारार्थी मान हलवली. त्यावर साई महाराजांनी बाबासाहेबांना विचारले, आपण मुंबईला परतणार का? या प्रश्नालाही बाबासाहेबांनी होकारार्थी उत्तर दिले. परंतु ते पुढे म्हणाले, यापुढे मुंबईलाच राहीन की नाही हे निश्चित सांगता येत नाही. ते आता तेथील परिस्थितीवर अवलंबून असेल. साई महाराज त्यावर त्यांना म्हणाले, होय, ते अगदी खरे आहे. तुझ्या हाती बऱ्याच गोष्टी आहेत व तुला आणखी अनेक गोष्टी हाती घ्याव्या लागणार आहेत. तू येथे चार पाच दिवस तरी राहाच. तू येथे राहिलास की तू आपल्याकडे स्वतःकडे पुरेसे लक्ष देतील लक्ष देशील. जे अनुभव आपण घेतले आहेत ते वास्तविक आहेत, ते चमत्कारिक किंवा काल्पनिक नाहीत. मी येथे हजारो वर्षापूर्वी होतो. यानंतर साई महाराज माझ्याकडे वळले आणि एका नव्याच मुद्द्यावर ते बोलू लागले. ते म्हणाले, हे जग पण चमत्कारिक आहे. सर्व माझे विषय आहेत. मी सर्वांकडे समदृष्टीने पाहतो, पण काही जण लबाड असतात. मी त्यांच्यासाठी काय करू शकतो? जे अगदी मरणाच्या पंथाला लागलेले आहेत ते दुसऱ्याच्या मरणाची तयारी करीत असतात.
हे सारे पाहून माझे मन खूप खिन्न होते आणि माझे अंतःकरण खोलवर दुखावते. तरीही मी काहीच बोलत नाही. मी अगदी शांत राहतो. ईश्वर अगाध आहे, त्याचा महिमा अपरंपार आहे. त्याचे अधिकारी सर्वत्र वास सर्वत्र वास करून आहेत. ते सारे शक्तिमान आहेत. परमेश्वराने ज्या अवस्थेत ठेवले आहे त्या अवस्थेत प्रत्येकाने समाधान मानले पाहिजे. परंतु मी खूप शक्तिमान आहे. मी येथे आठ किंवा दहा हजार वर्षापूर्वी होतो. माझा मग माझा मुलगा साई महाराजांना म्हणाला, पूर्वी एकदा सांगितली तशी गोष्ट सांगा ना. साई महाराजांनी विचारले, कोणती ती गोष्ट सांगितली होती बरं? माझा मुलगा उत्तरला, ती गोष्ट होती मशिदीत गेलेल्या तीन भावासंबंधीची. त्या तीन भावातील एका भावाला वाटलं बाहेर जाऊन भिक्षा मागावी. दुसरे दोघे म्हणाले, अरे तू तसे करू नकोस, तू भिक्षा मागून आणलेले पदार्थ अशुद्ध व शिळेपाके असतील आणि त्यामुळे आपल्या चौकात दुर्गंधी पसरेल, तो दूषित होईल. मग तिसरा भाऊ म्हणाला, तू भिक्षा मागून आणलेल्या पदार्थामुळे चौकात घाण झाली तर तुझे पाय कापून टाकले पाहिजेत. साई महाराज त्यावर म्हणाले, होय होय होय, तो खरोखरच ती खरोखरच एक छान गोष्ट होती. गप्पात आपण रंगलो की पुन्हा तशीच एक गोष्ट सांगे ना. माझा मुलगा म्हणाला, अशी स्थिती केव्हा येईल हे नक्की सांगता येत नाही. आम्ही हेतून गेल्यावर तशी स्थिती निर्माण झाली तर त्याचा काही फारसा उपयोग पण नाही. त्यावर साईसाहेब यांनी विश्वास दिला, छे छे, तसं कसं होईल? तू येथून निघून जाण्यापूर्वी मी नक्कीच ती गोष्ट सांगेन याची तू खात्री बाळग. त्यानंतर मी साई महाराजांना विचारले, काल आपण चिडल्यासारखे का बरे दिसत होता? त्यावर ते उत्तरले, तो तेली काहीतरी बडबडला म्हणून. नंतर मी पुन्हा प्रश्न केला, आज प्रसाद वितरणाच्या वेळी तुम्ही मारू नका मारू नका असे का बरे ओरडत होता? त्यावर महाराज उत्तरले, पाटील कुटुंबात जोरजोरात भांडण चालले होते आणि त्या भांडणामुळे त्या कुटुंबात फूट पडली होती. ते अगदी सहज आणि विलक्षण ओघवत्या वाणीत साईबाबा ते अगदी सहज आणि विलक्षण ओघवत्या वाणीत बोलले. मधून मधून त्यांच्या चेहऱ्यावर प्रसन्नतेची आभा उमटत असल्याचे दिसत होते. त्यावेळी त्यांच्याशी झालेले संभाषण माझ्या मात्र स्मृतीत कायम कोरले राहील. इतक्यात आणखीन काही भक्त येथे आले आणि संभाषणात खंड पडला. आम्हाला यापुढे खूप वाईट वाटले, पण त्याचा काही उपयोग होणार नव्हता. याच विषयावर बोलत आम्ही परतलो. तात्यासाहेब नुलकर संभाषणाच्या सुरुवातीस नव्हते, ते काही वेळाने आले. बाळासाहेब भाटे सायंकाळी आले आणि आम्ही बसून पुन्हा त्या संभाषणाविषयी बोलू लागलो. ओम साईराम.